नवाचिया माझारी औट पिठा शेजारी, शून्याची ओवरी सुनीळ प्रभा, जीवदशामय अंगुष्ठ प्रमाण, तयावरी अज्ञान प्रवर्तते. चैतन्याची मूस त्या माझी ओतली, अव्यक्त देखिली वस्तू तेथे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा, त्यातला श्लोक क्रमांक एकोणतीस आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय सातव्यामध्ये या श्लोकावर केलेलं एकशे चौसष्ट क्रमांकाच्या ओवीचं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. वेदाहं समतीतानि वर्तमानानि चार्जुन भविष्यानि च भूतानि मांतुं वेदन कश्चन. भगवंत या ठिकाणी सांगतात, वेदाहं मी सगळं जाणतो. काय? समतीतानी, भूतकाळातलं सगळं जाणतो. वर्तमानानी च अर्जुन, त्याप्रमाणे वर्तमानातलं सुद्धा जाणतो. भविष्यानी च, आणि भविष्यातलं सुद्धा जाणतो. भूतानी, सगळ्या भूतमात्रांना, या तिन्ही काळातल्या भूतमात्रांना मी जाणतो. मानतुम वेदन कश्चन, परंतु सर्वच मला जाणतात असं नाही, त्यातले काहीच मोजकेच फक्त मला जाणतात. काल आपण चिंतन केलं की भगवान श्रीकृष्ण, भगवंत श्रीकृष्ण अवतार घेऊन अवतरलेत, परंतु दुःशासनाला, दुर्योधनाला, शिशुपालाला या लोकांना भगवंत हे निराकार रूपातून सगुण रूप घेऊन आले याची प्रचिती त्यांना आली नाही किंवा ते जाणू शकले नाही. त्याला कारण ते मूर्ख होते, अज्ञानी होते. अल्पज्ञान असल्यामुळं भगवंताचं खरं स्वरूप ते जाणू शकले नाही. म्हणून भगवंत म्हणतात की वेदाहं समतीतानि वर्तमानानि च अर्जुन भविष्यानि च भूतानि मां त्वं वेद न कश्चन. अर्थात भगवान श्रीकृष्णांचं दिव्य शरीर नश्वर नव्हतं. भगवंत सूर्यासारखे आहेत, ते नाश पावणारं नाहीच आहे महाराज.
आणि त्यांनी निर्मिलेली माया ही मेघासारखी आहे, ढगासारखी आहे. ढगामध्ये ढग सूर्यावर आच्छादन देऊ शकतात, सूर्याला झाकू शकतात, परंतु ते भासमय होतं. सूर्य खऱ्या अर्थानं ढगाकडून झाकला जाऊ शकत नाही महाराज. तात्पुरते ढग सूर्याला, ताऱ्यांना आच्छादित करू शकतात, परंतु हे आवरण आहे. त्याप्रमाणे ही माया भगवंतांना आच्छादते असं आपल्याला भासतं. ती आच्छादू शकतच नाही. आपल्या अंतरंगा शक्तीमुळं ते अज्ञानी पुरुषांना प्रकट होत नाही. जसं दुर्योधन, दुःशासन, शिशुपाल आदी लोकांना हे कळाले नाहीत. शत्रुपक्षाकडून कर्णही होता, पितामह भीष्मही होते, द्रोणाचार्य, कृपाचार्य होते, पण या सर्वांना ते भगवंत म्हणून कळालेत. जरी शत्रुपक्षाकडून असले तरी भगवंताचं सामर्थ्य त्यांना माहिती होतं. म्हणून तर नऊशे नव्याण्णव साड्या संपल्याबरोबर भगवंताने पितांबर टाकला की भीष्म महाराजांनी सांगितलं, खबरदार थांब तिथं दुःशासना, त्याला हात लावू नको, जळून खाक होशील. सामर्थ्य माहिती होतं महाराज भगवंताचं. पण बाकीचे जे अज्ञानी होते त्यांना मात्र भगवंत कळाला नाही. ज्याच्यामुळं महाभारतानं वळण घेतलं, कुरुक्षेत्रातलं युद्ध ज्याच्यामुळं होऊ घातलं, त्या मामा शकुनीला सुद्धा भगवंत कळालेला होता. म्हणून तर दुर्योधन ज्या ज्या वेळेस भगवंताचा अपमान करायचा त्या त्या वेळेस मूर्ख काय करतोय म्हणून दुर्योधनाची कानपिचकी करत होता शकुनी मामा. भगवंताला जाणणाऱ्यांचं प्रमाण कमी आहे हे भगवंत या श्लोकातून सांगतायत. मांतुम वेदन कश्चन, काही मोजकेच मला जाणू शकतात. कोणते? त्याचं प्रमाणही भगवंतांनी सांगितलेलं होतं. सातव्या अध्यायात सांगितलं आहे की मनुष्याणाम सहस्रेषु कश्चिद्यत्तपि सिद्धये, हजार माणसामध्ये एखादा मनुष्य अर्जुना मला जाणतो. त्यावेळचं प्रमाण आहे. नऊशे नव्याण्णव जाणत नव्हते.
आज तर ते प्रमाण कुठे गेलं असेल महाराज. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी अध्याय सातवा एकशे चौसष्ट क्रमांकाच्या ओवीत म्हणतात, तरी तेची आता थोडीशी गोठी सांगिजेल परियेशी, जै अहंकारा तनुशी वालभ पडिले. अर्थात हे पंडुसुता, हे अर्जुना, अशा प्रकारे मी सदा अखंड व्याप्त आहे. सगळ्या गोष्टी माझ्यापासून निर्मित आहे आणि मी सर्वाठाई ओतपोत भरलेला आहे. अखंड व्याप्त असताना सुद्धा या प्राणी मात्रांच्या मागे जन्म मरण स्वरूप जो संसार लागलेला आहे त्याचं कारण थोडंसं निराळं आहे. आणि ते कोणतं कारण आहे? कारण वास्तविक जीवदशा, जीव हा भगवंताचाच अंश आहे. मग मोक्षाच्या प्रती त्यांना वाटचाल न करता, भगवंताशी एकरूप न होता तो विषयाच्या मागे का सुटला, संसार त्याच्या पाठीमागे का लागला, याविषयी भगवंत म्हणतात मी सांगतो ते ऐक. उद्याच्या ओळीमध्ये भगवंत त्याचं कारण सांगतील की जीवामागे संसार का लागला. म्हणून तरी तेची आता थोडीशी गोठी सांगिजेल परियेशी, ते ऐक अर्जुना, जै अहंकारा तनुशी वालभ पडिले. विषयामध्ये विषयाशी कसा जोडला गेला, ते सख्य कसं पडलं त्याच्याशी, ते अर्जुना मी तुला सांगतो ते ऐक. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.